बीडमध्ये मुंडे विरुद्ध manoj jarange असा सुप्त संघर्ष लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. निवडणुकीनंतर मुंडे समर्थक व जरांगे समर्थक असाही संघर्ष झाला. ओबीसी विरुद्ध मराठा असं चित्र देखील उभं राहिलं आणि त्याचे पडसादही बीडसह मराठवाड्यात पाहायला मिळाले. आता manoj jarange विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यांचं आंदोलन जरी मराठा आरक्षणासाठी असलं तरी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर राजकारणात आलेल्या मनोज जरांगेंनी सर्व समाजातील उमेदवार विधानसभेला देणार अशी घोषणा केली होती. त्यानंतर निवडणूक लढवण्यासाठी अनेक इच्छुक असलेल्या लोकांनी जरांगेंकडे रांग लावली आहे. बीडमध्ये मुंडे बहीण भावासोबत संघर्ष झाल्यानंतर आता जरांगेंच्या भेटीला बीडचेच एक मुंडे गेले होते. मनोज जरांगेंच्या भेटीला थेट अशोक मुंडे गेले होते. अशोक मुंडे हे सनदी अधिकारी तुकाराम मुंढेंचे भाऊ आहेत. तुकाराम मुंढे हे महाराष्ट्रात एक डॅशिंग IAS अधिकारी म्हणून ओळखले जातात. अधिकारी म्हणून थेट राजकारण्यांना भिडणारे तुकाराम मुंढे यांचेच बंधू आता राजकारणात एंट्री घेण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. अशोक मुंडे हे गेवराई मतदारसंघातील ताडसोन्ना या गावचे रहिवासी आहेत. गेवराई विधानसभा मतदारसंघातून ते इच्छुक असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यासाठीच त्यांनी जरांगेंची अंतरवलीत जाऊन भेट घेतली. जरांगे आणि अशोक मुंडे यांच्यात अर्धा तास चर्चा झाली. त्यानंतर बाहेर आलेल्या अशोक मुंडेंनी मात्र मीडियाशी बोलण्यास नकार दिला. याच विषयावर manoj jarange काय म्हणाले ऐका.
पहिलीच माझी आणि त्यांची पहिलीच ओळख आहे. ते कोण होते मला माहित नव्हतं, त्यांनीच ओळख सांगितली. तर चर्चा तर झाली शेवटी, आता चर्चा तर होणार. चर्चा आता काय, मीच आव्हान केलंय, त्याच्यामुळे चर्चा तर होणारच ना. परंतु या राज्यात कोणालाही उमेदवारी डिक्लेअर केलेली नाही. काय काय पोट्टे फेसबुकला व्हॉट्सअपला टाकू राहिले मी उमेदवारी, हे सगळं खोटं आहे. उमेदवारी कोणाला डिक्लेअर नाही. इच्छुकांचे डाटे घेणं मात्र सुरू आहे, पण उमेदवारी कोणालाही नाही. ती 29 तारखेच्या नंतर होणार आहे. काय होईल.
तर अशा प्रकारे मनोज जरांगेंनी अशोक मुंडेंच्या भेटीवर भाष्य केलंय. इच्छुकांच्या भेटी सुरू आहेत, पण अद्यापही उमेदवारी जाहीर केलेली नाही असंच त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे अशोक मुंडे गेवराईतून इच्छुक असल्याचंच पाहायला मिळतंय. गेवराई मतदारसंघात मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा मोठा प्रभाव पाहायला मिळतोय. पंकजा मुंडे लोकसभा निवडणुकीत गेवराई मतदारसंघातून पिछाडीवर होत्या. गेवराईमध्ये भाजपचे लक्ष्मण पवार हे आमदार आहेत, तर अमरसिंह पंडित, बदामराव पंडित हे दिग्गज मराठा नेते निवडणूक लढवू शकतात. त्यात अशोक मुंडे जे ओबीसी आहेत ते थेट जरांगेंना भेटून उमेदवारी मागत असतील तर त्याची जोरदार चर्चा रंगली आहे. आता गेवराईमध्ये मराठा मतदार मोठ्या प्रमाणावर असताना जरांगे तिथे ओबीसी उमेदवार देतात का हा मोठा प्रश्नच आहे. मात्र तुकाराम मुंढेंचे भाऊ राजकारणात येणं हा देखील मोठा चर्चेचा विषय होतोय. आता त्यांना उमेदवारी मिळते का, ते अपक्ष निवडणूक लढवतात का, किंवा या भेटीचं कारणच काही वेगळं होतं का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच अशोक मुंडेंचं जरांगेंना भेटणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.